धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. फागणे येथील कट्टर शिवसैनिक, कट्टर हिंदुत्ववादी तथा शिवसेनेचे उद्धव ठाकरे गट विद्यमान तालुका उपप्रमुख विक्रम आनंदा पाटील यांनी पक्षाचा आणि शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाशी घेतलेल्या फारकतीचा निषेध करीत शुक्रवारी आपल्या दीडशेहून अधिक समर्थकांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. विक्रम पाटील यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांनी धुळे ग्रामीणचे लाडके युवा नेते राम भदाणे यांचे नेतृत्व मान्य करत हा प्रवेश करत असल्याचे व विधानसभा निवडणुकीत धुळे ग्रामीणमधून राम भदाणे यांना विक्रमी मताधिक्यासह विजयी करण्याचा संकल्पही केलाय. नगाव येथील गंगामाई एज्युकेशन संस्थेच्या आवारात शुक्रवारी सायंकाळी कट्टर शिवसैनिक विक्रम पाटील यांच्यासह सर्व युवा कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
बरीच पैन लटकेले. म्हणजे पाच सहा वर्षापासून आपल्या सगळ्यांची सँडविच काय व्हायचं की मला मग तेव्हापासून कामाला सुरुवात झाल्यानंतर मी विनंती केली जिल्हा परिषदेच्या वेळेस, पण तेव्हा पण दादा म्हटले की मी कार्यकर्त्यांशी बोलतो. बघा, एखादा गावाच्या पातळीवर नेतृत्व करत असताना मान सन्मान मिळत असेल तर एखादा माणूस परस्पर निर्णय घेऊ शकतो. पण बघा, तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल, सातत्यानं विक्रम दादांनी सांगितलं मला कार्यकर्त्यांशी बोलावं लागेल, त्यांच्याशी विचार विनिमय करावा लागेल. आणि तो विचार विनिमय करता करता मला वाटतं त्या रात्री कुठे माशी शिंकली, रातभर मी बी जागे आणि रातभर त्या बी जागे. आणि त्याच्या
विक्रमदादाचा एवढ्या मोठ्या संख्येने जे आज इथं हजर आहेत आणि जे आज इथं हजर नाहीत या सगळ्यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टी होतो आहे. आम्ही तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तुमच्या येण्याने आमच्या पक्ष आपल्या पक्षाची ताकद वाढणार आहे आणि फागणे गटातून मुख्यत्वे करून फार मोठं बळ आपल्याला मिळणार आहे. आज दादाची सोय आहे, उद्या सरांचीच देखील सोय होणार आहे. <laughs> या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुमचा आपला सर्वांचाच फायदा आहे. या प्रचंड मोठा पक्ष आहे, या पक्षात सामावून घेण्याची मोठी ताकद आहे. प्रत्येकाला प्रत्येकाला त्या त्या स्तरावर काम करण्याची संधी देखील मिळणार आहे आणि ह्या संधीचं सोनं करून आपल्याला लोकसेवा करून घ्यायची आहे, आपल्याला आपल्या लोकसेवा करायची आहे. या निमित्ताने पुन्हा सर्वांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील सगळे तोलामोलाचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख यांच्या सगळ्यांच्या ताकदीने आणि आशीर्वादाने आपण भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या वतीने हा धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचा किल्ला हा काबीज करायला सगळेजण निघालोय. आणि या कार्यक्रमाला, या परिवर्तनाच्या लाटेमध्ये एक एक जण जसं आपण समोरच्या विजयाकडे जसे कूच करत चाललोय तसं एक एक जण आपल्या सगळ्यांना मदत करत आपल्याला जुळत जात आहे. आणि त्या मदतीच्या मध्ये उद्याच्या ज्या विजयामध्ये, उद्या त्याच्या मतदानाच्या मताधिक्यामध्ये फागणे जिल्हा परिषद गटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांची साथ आपल्याला अनमोल अशी लाभणार. तेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा फागण्याला कधी नेतृत्व देण्याची त्यांच्या मनामध्ये विचार आला नाही. कधी आला का विचार? कधीच आला नाही. इतक्या संस्था त्यांच्या ताब्यामध्ये होत्या. काय एखादं
जाधव साहेब, बाळासाहेब बदाने.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.